तर नमस्कार मित्रांनो, या विठ्ठल केसरी मैदानामध्ये पुन्हा एकदा मित्रांनो इतिहास घडला आहे आणि आपल्या सर्वांचा आवडता पंचम हिंदकेसरी सर्जा आणि बकासूर ही गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झाली. आपल्या बरोबर भैया. भैया नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कसा आहे आनंदाचा?
आजचा आनंद शब्दात सांगण्यासारखा नाहीये. जेव्हा त्यांनी मगाशी शूटिंग केलंय माझं, कसा आनंद होता ते, त्यावेळी काय शब्दात नाही सांगू शकत आता.
हा, हा. हा. भैया कसं स्पीड लागला आज गाडीला बकासूर आणि सर्जा?
बकासूर गाडीला चांगलं, सर्जाच्या गाडीला खूप चांगलं स्पीड लागलं.
हा.
आम्ही फक्त थोडं कडने लागली होती, पण नाही, बकासूरने बी ते देवच म्हणतात बकासूरला.
हम्म. हा.
भावाभावांनी आज ते करून दाखवलं, कडने लागलं तरी काय नाही म्हणून.
हा. हा. भैया जेव्हा जेव्हा ही गाड्या पळाली तेव्हा तेव्हा प्रथम क्रमांक केला आणि गोलाची मानकरी ठरली, काय सांगाल?
नाही, गाडी पळतीच ही, एकमेकाला जगूनच गाडी पळती,
हम्म. हम्म.
त्यामुळे काय गाडी राहती 100%. आम्हाला खात्री होती, बैलांवर विश्वास होता दोन्हीवर.
हा. हा.
बकासूरवर बी होता, तो देवच होता बैलगाडी क्षेत्रात, त्याच्यावर आमच्या सर्जावर सुद्धा होता.
हम्म. हम्म.
दोघांवर आम्हाला पूर्ण विश्वास होता. आणि शेवट छोट्या ड्रायव्हरने बी आम्हाला शब्द दिला होता, तुम्ही माझी बी आहेच लढाई, त्यामुळे तुम्ही नका लई टेन्शन घेऊ.
बरोबर. हा. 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 भाई आता लय भरपूर वाईट काळ गेलाय, किती मैदान भाई असं माघारी जावं लागलंय?
भरपूर मैदान माघारी गेलोय, कंटाळलो होतो इतकी मैदान माघारी गेलो.
हा. हा, हा.
नाही, असं सर्जाचं चुकीमुळे नव्हतं का, क्वचितच काहीतरी प्रॉब्लेम येत होता, पण काही कुठंतरी नशीब साथ देत नव्हतं, कुठं पब्लिक साथ देत नव्हतं, तर कुठं शेजारचा बैल साथ देत नव्हता.
हम्म. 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 हा. भैया गाडी पण आज तुम्ही शंभूजी आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या नावावरती आज पण गाडी नोंदवली होती.
हा, त्यांच्याच नाव गाडी असती.
हा.
मी सांगितलं चोराडे मैदानापासून सरांच्या स्वर्गीय रणजित सर निंबाळकर आणि शंभूच्याच नावावर गाडी असते. आधी शंभूच्या नाव होती, पण मी सरांचं परत नाव लावायला लागलो.
हम्म. हा. हा. त्यांची पण भैया कुठेतरी एक आवडती जोडी होती, त्यावेळेस पण गाडी पळाली त्यावेळी आनंद कुठेतरी त्याचा आशीर्वाद भेटतो का आपल्याला?
हो, 100% भेटणार ना.
हम्म.
असं आपण हाय, आपण जिथं बाकीच्या गोष्टी मानतो तिथं देवशक्ती बी मानली पाहिजे.
हा. हा.
थोडासा प्रत्येकाचा जीव असतो. आज आपला जर एखाद्या गोष्टीवर जीव असला तरी शेवट असतो नाही.
हम्म. हा. भाई आता भरपूर वाईट काळ बघितला का होता आपण, प्रत्येक मैदानात आम्ही पण तुमच्यापाशी येत असतो, बरेच मैदान झाली, बरंच पहिरं केलं, लय अडचणी येत होत्या, पण तुम्ही भाई हार कधी मानली नाही, काय सांगाल?
नाही ना, आपण पहिलवानकी क्षेत्र केलेलं आहे, बॉडी बिल्डिंग क्षेत्र केलेलं आहे, त्यामुळे हार मानून नाही ना जुळणार.
हा.
हार मानून त्या ठिकाणी आम्ही कडनी म्हणजे सरच्या कडनी पळत नाही म्हणून आम्ही कडनी पळून बघितलाय, पण तिथं सुद्धा त्याने 2 नंबर उतरलाय कडनी पळून.
हम्म. जेव्हा पण भैया सर्जा आजपर्यंत पळालाय तरी कमी कधीच पळाला नाही, त्याच्या बाजूनं तो कधीच कमी पडला नाही.
नाही
कुठेतरी नियोजनामध्ये गडबड व्हायची किंवा बरोबरचा बैल कमी जास्त व्हायचा.
हा, पब्लिक कधी साथ देत नव्हतं, तर कधी कड लागायची, अशा अडचणी होत्या.
हा. हम्म. आजचं भैया नियोजन हे कसं झालं होतं बकासूर आणि सर्जाचं?
नाही का, आम्ही असंच मामांना फोन केला होता मायणीच्या मैदानात.
हम्म. हा.
मामांचं नव्हतं नियोजन झालं, तो पण बकासूर बी बसूनच होता.
हा.
त्यामुळे म्हणजे त्यांनी बी रेस्टवर ठेवलं होता, आमचा बी रेस्टवर होता, म्हणून आम्ही म्हटलं बाबा मामांना, पण मामांनी आम्हाला एका शब्दावर बैल दिला की कसला काही विषय नाही म्हणून.
कुठंतरी बाई या जोडीकडे भाऊ भाऊ म्हणून बैल जातात. आता आज बघायला गेलंय तर बकासूर पण जवळपास 4 ते 5 मैदान तसं माघारी जातो किंवा त्याला मार खावा लागत होता.
हो
त्याच्यासाठी पण सर्जा कुठेतरी धावून आला असं म्हणावं लागेल.
हो, ते दोघं एकमेकांसाठी धावून आले, भाऊ आहे त्यामुळे एकमेकांसाठी धावून येणार.
हा. बरोबर. हा हा.
त्यामुळे आज आम्हाला भाऊ जोट्यात आले आणि ते गुलाल घेतला, यातला मोठा आनंद, लय मोठा समाधान.
भैया हा. म्हणजे जेव्हा भैया वाईट काळ होता त्यावेळेस पण आता जो छोट्या ड्रायव्हर जर बघायला गेलं तर त्यावेळेस पण छोट्या ड्रायव्हर खंबीरपणे तुमच्या बरोबर उभे होते.
होता होता होता, 100% होता.
त्यांच्याविषयी काय सांगाल?
त्या छोट्या ड्रायव्हर गाडी चांगलीच मारतात आणि दोन्ही नंदी छोट्याच्या हाताखालनं गेलेले, छोट्याला दोन्ही नंदी लय पळतात.
हम्म. हा.
आम्ही छोट्या ड्रायव्हरला.
आता सेमीचं जरी भाई आपण स्पीड बघितलं तो डाव्यानं पळाला, सर्जा आतनं पळालाय आणि ती दोघांची एक वेगवेगळी खासियत आहे. बकासूर बाहेर कधी नाही, सर्जा आतल्या गाडीला कधी पास होऊन देत नाही, ती सर्जाची खासियत.
हो हो
आता पण सीमेला आपण बघितलं एवढी टॉपनं गाडी पळाली, छोट्या ड्रायव्हर निकालाला उभं राहून आलं होतं.
हो.
काय सांगाल?
छोट्याला अंदाज आला असेल नाही की काय किती पळते, त्यामुळे ते उभं राहून आला असेल.
हा हा. बरोबर आहे. छोट्या ड्रायव्हर तुमचं काय बोलणं झालं का आता?
नाही झालं, मला भेटलेच नाहीत, मला छोट्याला खांद्यावर घ्यायचं होतं, पण छोट्याच गेला तिथनं.
बरं. हा हा हा. कुठेतरी बाई आज एवढी रोख रक्कम देऊन सर्जाला आपण खरेदी केला, ती कुठेतरी सार्थक लागले का?
हो, 100% नाही.
100% लागलं. बरंच कष्ट आणि बरेच आडी अडचणी बाया तुम्हाला आलेत, त्यातून आता मार्ग काढत तुम्ही इथपर्यंत पोहोचले आणि सर्जानं ते प्रत्येक वेळेस साध्य करून दाखवले आणि तो बरोबर तो दाखवल.
हो हो.
ही तुम्हाला शुभेच्छा.
आभार.
धन्यवाद. मित्रांनो बघू शकता आपला पंचम केसरी सर्जा आणि बकासूर ही जोडी मित्रांनो आता फायनलसाठी पात्र झालेली आहे. सर्जानं आणि बकासूरनं पुन्हा एकदा मित्रांनो आज दाखवून दिले की एक अपराजित जोडी आणि टॉपची जोडी यांना का म्हटलं जातं ते तुम्ही मित्रांनो बघितलं असेल. थोड्या वेळामध्ये मित्रांनो फायनल देखील होईल, त्याची देखील अपडेट देऊया. चॅनलवर मित्रांनो नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.